नमस्कार सर्वांना, सर्वांचं श्वेताजीत ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा आज माझी आई येणार आहे, तर ती दोन वर्षानंतर येणार आहे, कारण का लांब आहे खूप, म्हणजे बारा तास यायला बारा तास जायला, त्यामुळे लांब असल्यामुळे कसं होतंय क्वचित येणं जाणं होतंय त्यांचं पण आणि माझं पण. माझं पण वर्षानंतरच जाणं होतं आणि त्यांचं पण एका वर्षानंतरच येणं होतं. पण आई बरेच वर्ष म्हणजे दोन वर्षानंतर आली, कारण का कसं आहे लांबचं आहे आणि ही कशी भाऊबीजेला वगैरे रक्षाबंधनला लांबचा प्रवास असल्यामुळे नको वाटतं, त्यामुळे ठीक आहे दोन वर्षानंतर आले, त्यामुळे खूप खुश आहे. आणि आता चालले आवरायचा स्वयंपाक. तर आज बनवणार आहे मी सुकं चिकन आणि म्हणजे रस्सा बनवणार आहे. तर याच्यासाठी नक्की व्हिडिओ बघा, ज्यांना रेसिपी बघायची असेल त्यांनी पण, आणि शेवट तर चुकू नका, कारण का शेवटी तर बघायचं आहे आईने काय काय आणले आणि आई म्हणजे आईला बघायचे असेल ज्यांना त्यांनी नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता चाललंय आवरायचं पटापट, कारण का आधीच उशीर झालाय, दिवसभर प्रवास असल्यामुळे कसं होतंय खूप वैताग येतं आणि पाय वगैरे ना सुजून जातात, कारण का तसंच होतं, कारण का कंटिन्यू बारा तास बसल्यानंतर खूप त्रास होतं. आणि आता वाजलेत ऑलरेडी साडेआठ वाजून गेलेले आहेत आणि माझं पण स्वयंपाक आवरलेलं नाही, तर त्यांना दहा वाजतील घरात यायला, त्यामुळे चाललंय माझं पण म्हणजे चाललंय आवरायचं, कारण का आल्यानंतर गरम गरम खातील या बेतानेच मी पण आवरायला घेतलंय. तर या सर्वांनी तुम्ही पण जेवायला. आणि आमच्याकडे आता उरूस चालू आहे, इस्लामपूर उरूस, तर मला आल्यानंतर त्यांना उरूस पण बघायला भेटेल, त्यामुळे मला दोन्ही पण कामं होतील, त्यामुळे त्यांना बोलले या म्हणून, आणि मी पण जाणार आहे. तर तिकडला पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर याच्यासाठी सर्वांनी नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि जास्तीत जास्त श्वेताजीत ब्लॉगला सपोर्टसुद्धा करा. तर खूप छान होतं, पहिले मला येत नव्हतं, जमत नव्हतं चिकन वगैरे कसं बनवायचं काय, तर आता नाही, आता जमतं व्यवस्थित परफेक्टमध्ये, कारण का स्टार्टिंगला जमतच नाही, स्टार्टिंगला आपल्याला काही जमतच नसते, पण ज्यावेळेस आपल्याला सवय होतं ना एखाद्या पदार्थाची बनवायची, आणि चिकन वगैरे रस्सा आवडतं घरामध्ये, तर क्वचित मी करते, कारण का जास्त पण नॉनव्हेज खाऊन चालत नाही, त्यामुळे क्वचित कधी आणला तर आठवड्यातून होतच एकदा दोनदा. आणि बाकीचे पण पसारा होता तो पण आवरून घेतला. तर इथे बघू शकता, इथे आपलं मस्तपैकी सुक्का चिकन आणि रस्सा वगैरे झालेला आहे. पटापट सर्व आवरलं आहे तरी पण मी, कारण का येणार आहेत बोलल्यानंतर तो अनुभव वेगळाच असतो आपला, आई वडील येणार आहेत बोलल्यानंतर. आणि आई वडील वडील नाही येणार आहेत माझे, त्यांना बोलते मी या म्हणून, पण ते अजून आलेले नाही आहेत. लग्नाला सात वर्ष होऊन म्हणजे सातवा लागल्या वर्ष खरं, पण ते अजूनही आलेले नाही, कारण का त्यांना लांबचं बोललं ना प्रवास तर नको बोलतात, त्यामुळे आता कधी येतील काय माहिती, बघूया.
आई तर येऊन गेले, आई आता दुसऱ्यांदा आले. तर कसं सारखं होत नाही लांबचं असल्यामुळे येणं जाणं. तर खूप खुश आहे आणि आल्यानंतर कसं त्यांच्यासोबत बसायचं असतं, बोलायचं असतं, त्यामुळे मी पण पटापट आवरून घेत होती. कारण का आल्यानंतर कामात राहिल्यानंतर मग काय बोलणं पण होत नाही, बसणं पण होत नाही त्यांच्यासोबत. त्यामुळे पटापट आवरून निवांत मग परत त्यांच्यासोबत गप्पा मारत बसायच्या, कारण का खूप वैताग येतो, खूप म्हणजे खूप लांबचा प्रवास असल्यामुळे. तर बोलतात कधी कधी कशाला एवढ्या लांब आलीस, आम्हाला किती ताप होते असं होतं. पण म्हणून मग मी पण बोलते तुम्हाला जसं जमेल तसं या, सारखं सारखं नाही आलात तरी चालेल. आणि मला पण जास्त जायला होत नाही, आता ह्या वर्षी गेल्यानंतर पुढल्या वर्षीच जायला होतं. तरी ते बघू शकता आपलं सुक्कं चिकन किती मस्त झालं आहे आणि रस्सा पण झालेला आहे. तर आई आलेली आहे आता घरामध्ये, तर झालं पाहुणचार वगैरे. आणि तिने पोतं भरून काय काय आणले बघा बरं का. ही माया ना प्रत्येकाच्या आईला असतेच. तर लेकीचिकडं म्हणजे लेकीकडं किती असलं तरी ती थोडं का होईना घेऊन जातेच लेकीला. तरी पीठ वगैरे पण घेऊन आले. हिला फक्त मी बोलली होती आगरी मसालाच फक्त घेऊन ये, तर ही बरंच काय काय घेऊन आले. आणि साडी कशाला आणलेस बोलले मी, तर साडी बोलते भाऊबीजाला कोणच आलं नाही, तर बोलते साडी घेऊन आले घे तुला, बोलते कोण आलं नाही म्हणून. तर दिवाळी पण घेऊन आले, माझ्यासाठी तिने राखून ठेवली होती. तर खरंच आईची माया आईची मायाच असते. आणि साडी बघू शकता कसली भारी आहे, खूप छान साडी आहे. मला तर खूप आवडली, कारण का कलर नव्हता माझ्याकडे खरं. तिला बोलले मी उलट मी घ्यायला पाहिजे तिला, तर तीच मला घेऊन आले. तर बोलले नकोच, तर ते राहू दे बोलते, भाऊबीजाची बोलते साडी तुला घेऊन आले. बोलले बरं ठीक आहे. तर याच्यात पावटा वगैरे घरातलं तिने एवढं काय आणलंय ना, तर नाश्त्याचं पोहंसुद्धा घेऊन आले माहिती आहे का, पोहेसुद्धा आणले, रवासुद्धा आणलाय. तर खरंच म्हणजे जेवढं बोलते तुझ्याकडे असेल नसेल, म्हणजे असते आईला काळजी आपली वेगळीच असते, म्हणजे घरात असेल नसेल किती पण चांगलं सासर असलं तरी आईची माया ती वेगळीच असते. आणि तांदूळ वगैरे पण घेऊन आले. आणि एवढा वजा आहे की दहा म्हणजे सात आठ किलोचा वजा असणार आहे या पोत्यामध्ये. आणि ती घेऊन आले तेवढ्या लांबून माझ्यासाठी. नको बोलले तरी ऐकत नाही, का तर पोरं बोलते घेऊन येत नाही, पोरं तशीच येतात, त्यामुळे बोलते मीच घेऊन आले. तर खरंच हे तुमच्या बाबतीत घडतं का ताईनो, आई घेऊनच येत असणार आहे, कारण का तिला काही सांगायला लागत नाही, ते अगोदरच मनातलं ओळखून घेऊन येतं. तर नारळ पण घेऊन आले बघा एक. म्हणजे असं बऱ्याचशा काय काय गोष्टी आपल्याला रेग्युलरला लागतात ना, तर त्या घेऊन आले ती कायम, म्हणजे काही ना काही. आणि म्हणजे तुम्ही ज्या वस्तू आता तिने बघितल्यात ना आणलेल्या, तर बघू शकता म्हणजे केवढी माया असते आईला. म्हणजे कालवणा सकट बोलतात ना, भाजी सकट भाजी. भरपूर लांब माहेर असल्यामुळे कसं होतं, आठवण आली ना तर मला जाता येत नाही. किती पण म्हणजे काही आपल्याला प्रॉब्लेम असला किंवा त्रास असला काय असला तरी जाता येत नाही, सांगता येत नाही. कारण का लव्ह मॅरेज असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्यालाच हँडल करायला लागतात. आणि माझं तर बारा तासावर माहेर आहे, त्यामुळे मला तर काहीच करता येत नाही. म्हणजे जरी भांडण झाली किंवा काय झालं घरात, तरी मग आपली गप्प असते. कारण का कसं आहे, आपण केले बोलल्यानंतर आपल्यालाच निस्तारायचं असतंय. पण नाही, ते पण दिवस राहिले नाही. पहिलेचे दिवस एवढे फिकट होत म्हणजे बेकार होते ना, तर ते दिवस आता राहिले नाही. म्हणून मी बोलते की नका काय आणत जाऊ, कारण का आता सर्व जिथल्या तिथे असते, त्यामुळे कशाला उगाच तुम्ही टेन्शन घेता. आणि पहिले खूप मदत केली, खूप म्हणजे खूप, पण आता नाही काय एवढं वाटत, कारण का आता सर्व काही व्यवस्थित झालंय, त्यामुळे नाही काय टेन्शन येत म्हणजे बाकीच्या परिस्थितीचा, आर्थिक परिस्थितीचा. पण खरंच ते दिवस राहत नाही. तरी आणले मिठाई, तर ही पहिल्यासारखी मिठाई नाही राहिली बरं का, वेगळीच लागते पिठासारखी. तर आई बोलते कशाला ती घेतले काय माहिती, वेस्ट घालवायला. तर मला असू दे, आता घेतले पोरांनी, त्यांना काय कळते, पोरांना काय कळते मी तेव्हा ते बोल. आणि आता मी हा ब्लॉग इथेच एंड करणार आहे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आईने आणलेली साडी.